हे कुठे गेला रे? त्या दिवशी सहा का सात दिले होते साहेबांनी.
हं?
सहा का सात दिले होते साहेबांनी. परवा दिवाळीच्या एक दोन दिवस अगोदर.
याच्यात तुम्हाला एक पत्र बाकी आहे.
नाव आहे. ए योगेश, ए योगेश,
ते पत्र हे पहा. ते मॅडमचं सही नाही झालेलं. हे पहा.
योगेश,
हे पत्र तुम्हाला देणं आहे पोलीस स्टेशनचं तुम्हाला ते.
घ्या.
आणि तुम्हाला हे बी पत्र नेणं आहे बा. त्याच्यात काय काय आहे, काय काय कागदपत्र पूर्ण आहे. तुमच्या आई नाहीत का?
आई वारलेली.
त्यांचं मृत्यू प्रमाणपत्र जोडलं आहे?
नाही, त्यांचं नाही.
मग ते मृत्यू प्रमाणपत्र, वडिलांचं मृत्यू प्रमाणपत्र ते जोडायला लागेल तुम्हाला.
त्यांच्या
ते जोडा, तुम्हाला पत्र देऊ आम्ही.
हा.
त्या आता आज मॅडम नाही आहे, त्यांची सही नाही झालेली. तुमचं पत्र तयार आहे पहा.
हा.
सुनील त्र्यंबक वाडेकर, राहणार मेघाव आहे ना? हे पत्र तयार आहे, याच्यावर सही नाही आहे. तुम्ही काय करा, बुधवार गुरुवार नंतर तुम्हाला सही झालं झालं तुम्ही घेऊन जा.
बरं.
मॅडम आले नसलं की घेऊन जा.
बरं होतं ना बरं.
काही लागणार ना नाही कागदपत्र काही नाही
कागदपत्र लागणार नाही तुम्हाला, पत्र देऊन आम्ही.
ए का आपले दाभाडे साहेब का रे रे?
आमचे वडील तर आता लई दिवस झाले, आम्हाला कळत नाही का वारले ते.
ते डायरी नाव लिहिलं होतं त्याने.
ठीक आहे, जाऊ द्या.
आईचं नाही आहे, आईचं असं.
ते अंकुशला दिले होते ना.
हा, ते बघा ना वडिलांचं
वडील आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा वारले ते.
असेल ना घरी, बघा ना शोधून.
फोन लावा त्याला.
त्यांचं मृत्यू प्रमाणपत्र पण
बरं असं
काय नावच नाही.
असेल तिथे, ते योगेश होईल. त्या केबिनमध्ये हा, घेऊन या, घेऊन या.
नसलं मग आईचं आधार कार्ड ना मग आईचं भावाचं लागेल ना, भाऊ वारलेला आहे.
काय भावाचं काढायचं आहे ना तुम्हाला?
नाही, आम्ही तिघं भाऊ होतो.
का हो सर?
त्या ह्यो लहान होता ना, ह्यो सातबाऱ्यात नाव येईल.
त्या ज्या फाईल आपल्या उपोषणच्या टायमाला जमा केल्या होत्या,
बर, ते
त्याचं नाव माहिती नाही.
त्यांचं काय झालं? त्या ऑनलाईन केल्या का नाही केल्या?
दुसरं भावाचं असेल ते बी घेऊन या, जे असेल ते घेऊन या.
ऑनलाईन नाही केले आम्ही, साहेबासमोर ठेवलेले तपासून त्या.
कारण म्हणजे तुम्ही अर्ज करायला कारण असं आहे की बा
हां. नाही, आता
त्याच्यातले पाच
बाकीचे कुटुंब आहे.
नाही, आम्ही आता आम्ही
1.5 महिना झाला.
सहा फायली साहेबांनी सह्या करून दिल्या.
आमची होती तेव्हा वारले.
जाऊ असू
दिले.
त्याच्याकडे नाव हा
द्या.
कोणाला कोणत्या
ते आम्हाला अडचण ना सातबाऱ्यात नाव काढायचं, त्याची अडचण
ते त्या दिवशी सह्या झाल्या त्या फायनल.
ते
ते नाव कुठे आहे
येते.
तुम्हाला मृत्यू प्रमाणपत्र लागतंय त्याला.
रे?
हा हा.
ते कोळीचं ते अंकुश आलता, त्याच्याकडे नाव दिले ते आपण पाच सहा सह्या घेतल्या
आता गुरुवारी येईल का?
हा, गुरुवारी चक्कर मारा, सही झालेला देऊन टाकू तुम्हाला, तयार आहे पत्र.
दिल्या साहेबांनी ते लक्षातल्या त्या तपासून.
हा हा. त्यांनी शेटलाच फोन केला, सही झाली ना शेटला फोन केला.
शेठने मला फोन केला होता, मग कोणतरी आतला एक जण आलत.
हा, ऑनलाईन करायला नाही पाच किती फायली होत्या?
हा, ते आहेत का आहेत.
हा, त्यांच्या प्रकरणामध्ये मी बोललो.
किती फायली होत्या?
आता तेच काम चालू आहे आता असं आहे.
फायली किती होत्या?
आम्ही गुरुवारी दिवसाचं.
चव्हाण सर, वो हमारे शेगाव को निकाला है.
निघाला पाहिजे, निघाला ना
हा, ठीक आहे, बोल. ते बोडके याचं शेतवाला
मारली तो.
हां.
त्याच्याकडे दिलेले होते.
मॅडम सही
बरं, मला काय म्हणायचं आहे साहेब, कन्नडचे किती काढले आणि खुलताबादचे किती काढले?
बरं.
मी काही सांगू शकत नाही.
तन्नू बोलवता नाही
बरं.
त्यात सहा सात फायली आहेत.
नाही नाही, मला काय म्हणायचं आहे, तुम्ही सांगू शकत नाही, तुम्ही त्यांच्यावर लोटत आहे, ते तुमच्यावर लोटत आहे, तुम्ही साहेबावर लोटत आहे.
थांबा थांबा, हां, बोला बोला.
आम्हाला माहिती होत नाही.
नेमकं हे चालू काय राहिलं मला तेच कळणार
माझ्याकडं
दीड महिना झाला.
नाही.
कोणत्या सांगा, माझ्याकडं तुमचा विषय राहिला नाही आणि त्याच्याकडे सेक्शन दिलेलं आहे.
हं. बर.
कोणतं नाव झालं, काय झालं त्याच्याकडे आहे.
बरं, ऐका ना सर.
ते सगळं डिटेल तुम्हाला ते देऊ शकतो. त्या दिवशी अंकुश आलता, त्याला फायली गेल्या त्या, फक्त ते म्हणे पाच सहा फायली सह्या झाल्या, त्याला नाव बी दिले ते.
हं. हं.
आणि ते म्हणलं हा हा दिले होते.
अंकुशला नाव दिले होते का? किती किती
ऐकलं बरं.
पाच का सहा होत्या.
कोण कोण आलं होतं? अंकुश आलं कोण?
मग नाही, मला काय म्हणतोय, तुम्ही जर असे जर कामं करू राहिले, समजा नाव वाईज जर देऊ राहिले.
हा, फक्त नाव वाईज नाही, ते गठ्ठ्यातले होते.
मग? मग अंकुशनं सांगितलं, तुम्ही दिले.
अंकुशला सांगितलं, अंकुशला नावं दिले आम्ही. कोणते नावं दिले की या झाल्या ते नावं दिले त्याला. हे पाच सहा साहेबांना सह्या घेतल्या, ते हे घेऊन जा म्हणे.
जे आपण त्या फायली दिल्या आहे ना सर, माझं काय म्हणणं आहे, मग त्या ऑनलाईन इथून होणार आहे का दुसरीकडून करावं लागतील?
इथून साहेबाची मान्यता झाली की शेतवाले ऑनलाईन करतात.
तुम्ही बरं, मग कधी दीड महिना झाला, अजून साहेब आम्हाला भेटतच नाही, ड्युटीवर नाही घेत का साहेब?
आम्ही काय करणार? कोण बोलणार?
हं?
आम्ही कसं काय बोलणार साहेब?
म्हणजे नाही घेत का बुवा असं इथं ड्युटीवर येत नाही का तुम्ही इथं कर्मचारी
आता तुम्ही इथंच आहे, तुमचे माणसं रोज येतात इथं, त्या सांगा.
कोणते माणसं येत आहे आमच्याकडे?
येतात ना, रोज येतात.
कोणते आले सांगा आम्हाला, नाव सांगा एखादं.
सर, साहेबांची मान्यता कशी घ्यावं लागेल?
टिपणीवर.
टिपणीवर घ्यावं लागेल. त्या दिवशी टिपणी तयार केली होती.
साहेब तर पाहिजे नाही टिपणावर घ्यायला.
टिपणीवर ज्या दिवशी साहेबांचं झालं ना.
साहेब त्या दिवशी बोलले, या फाईल इथले पूर्ण गट्टे तुमचे ऑनलाईन करून घ्या पहिले, मग टिप्पणीवर कशी सिग्नेचर घेणार?
ऐकून घ्या, हे बघा, दीड महिना झालेला आहे, दीड महिना.
साहेब बोलले पूर्ण फायली वापस घेणार बोलले.
कळतच नाही, असं काय लावलंय नेमकं काही कळत नाही.
आमचं काम होतं तपासून घेणे. आमच्या हे केलं.
माझा सेक्शन नंबर सांगा.
ऐका ना, ऐका ना. तहसीलची ऑर्डर काढली, तहसीलची ऑर्डर काढली, ते कर्मचारी आले, त्यांनी तपासून साहेबा टेबलला ठेवलं.
आता
मग आता किती दिवस झाले चेक करून ठेवून टेबलवर? किती दिवस
15 दिवस झाले.
पेपरला द्यायचं.
15 दिवस झाले. दिवाळी सुट्ट्या 10 दिवस गेले त्याच्यात.
सर, तुम्ही ऐका ना, ते आमच्या गावात तुम्ही नावं दिले, ते दिले, कोणते ऑनलाईन झाले म्हणून ते दिले, त्यांना तुम्ही कोणत्या कारणावर दिले? ते पदाधिकारी होते.
मी तुम्हाला कोणत्या कारणावर नाव देतो मग आता? तुम्ही बरोबर ते अर्थ मग अर्ज झाला ना.
ठीक आहे, ठीक आहे. ऐकून घ्या, जाऊ द्या.
ते म्हणतो मी कार्यकर्ता येते रोज ते सोलापूरला फोन लावता, आमच्या कानाला लावून देता.
त्यांना बी दिलं चालतं, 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 हो, आहे
तुम्ही असं म्हणता आणि ते बी तसं म्हणता मग आम्ही कोणाला उत्तर तुम्ही म्हणता, ते कोणाला फोन लावून
नाही, सगळे बरोबर आहे, ऐकून घ्या. तुम्ही म्हणताय ना. ठीक आहे, अहो, जे इथं उपोषणाला बसले का एवढा दिवस दीड महिन्यापासून एकाचं बी निघत नाही, रेग्युलर केलेलंच नाही. आम्हाला सांगितलं गेलेलं आहे रेग्युलर चालू आहे,
याचा अर्थ जे पहिलं चालू होतं ते चालू
ते चालू झालंय असं, ते चालू झालं इथं समजा आता परत वापस.
कोणाला याच्याकडं फायली आहे. कोणाकडं बोरखेकडं.
मग ते कधी येतील ड्युटीवर आता?
येते.
ते नाही येत का? ड्युटीवर नाही येत ते?
बोरखेकडं जा, ते सगळं तुम्हाला फायली दाखवून देईल. लपून छुपून काही नाही, ते दाखवून देईल तुम्हाला. त्यांना सांगितलं बोरखेकडं फायली आहे, किशोर चौकात बोरखे नावाचं शेत आहे, ते जाऊन बघून घ्या.
ते आलं नाही का सर ड्युटीला?
कोणाचे काय आम्हाला.
हो साहेब,
मग आम्ही असं चक्कर मारायच्या काही
साहेबांनी सांगितल्यावर तुम्ही ऑनलाईन कोण करत फायला?
आमच्या हातात नाही.
अहो, साहेबांनी सांगितलं ना त्या दिवशी तहसीलदार साहेब बोलले ना तुम्हाला, बोलले नाही का ते?
आम्हाला सांगायला पाहिजे ना.
मग ते फायली घ्या ना यांच्याकडून आपण.
मग काय करायचं? डबल आंदोलन करायचं की डबल बसायचं का?
फायली पूर्ण सांगितलं.
थांबा तुम्ही.
तुम्ही साहेब आल्यावर
नाही, डबल तेच काम करायचं का?
जाऊ द्या सर, तुम्ही तुमच्या हातात नाही ना काही.
आंदोलन करायचं का? डबल समाज
नाही, आता साहेब भेटणार नाही.
एक मिनिट, तुम्ही लिहून द्या मला, तुमच्या हातात काहीच नाही.
मला काय म्हणायचं?
फायलीच करायचं काय म्हणून? मग आम्ही काय करायचं आता? तुम्ही सांगा.
चक्रा मारणं चालू आहे.
एक तर तुम्ही ऑनलाईन करा म्हणून ते बी सांगत नाही.
सांगितलं ना साहेबांना त्या दिवशी आम्हाला.
साहेब कुठे आहे आता सांगा, आम्ही कधी जातो?
सिल्लोडला आहे साहेब.
सिल्लोडला आहे.
मग आता आपल्याकडे कधी येतील सर?
सिल्लोड एकदम होतो ना साहेब.
नाही, आपल्याकडे
मग आता
1.5 ते 2 महिन्यापासून
इकडे साहेब हजर कधी राहणार आहे मग?
इथं टायमिंग कधीच आहे, म्हणजे कोणता दिवस बुवा, 1.5 महिना झाला आम्हाला भेटतच नाही ते.
सोमवारचाच असतो, पण आज तिथं जन्माचे ते चालू आहे तपासणी तिथे.
ऐका ना, त्या दिवशी साहेब काय बोलले, पूर्ण फायली वापस पाठवतोय म्हणे आम्ही. हा, हे काय बोलतात टिप्पणीवर त्यांचे हे घ्यावं लागेल.
मला काय म्हणे, आपल्या ताब्यात फाईल नाही घ्यायची. आमच्या लोकांनी काय म्हटलं, उपोषणाला फाईल दिलेली आहे साहेब, तुम्ही कशा घेतल्या, शेतूमार्फत घ्यायला पाहिजे होत्या.
मग आमच्या pending फायली आहे.
मी बोललो साहेबाला समजून, आता घेतल्या तर परत पाठवायचं गरज नाही शेतूला, त्यांनी दिल्या आणून तर आपण परत शेतूला द्यायच्या आणि परत त्यांनी शेतू करून घ्यायच्या, मग परत तपासायच्या, मग ठेवायचं, असं आहे. ऑनलाईन करा सांगितलं नाही.
मग त्या दिवशी आपल्याला साहेब काय बोलले हो?
साहेबांनी हे म्हटलं की तुमचं शेतूला जमा करा, शेतूमार्फत आम्हाला फायलीने आम्ही तपासू. विषय असा आहे.
मग आता सध्या तर ऑलरेडी तपासली ना आता.
तसंच खेळायचं का? आता आता ऑलरेडी तपासलेले ते सांगितलं साहेबला, आम्ही तपासून ठेवल्या, फक्त तुमचं एकदा नजरा मारा, तुम्ही तपासून घ्या तुमच्या हे करा.
बरं, आम्ही कधी या नाही, मला सांगा.
आता परत शेतूल द्यायच्या, परत घ्यायच्या,
मग तुम्ही आता सगळं पैसे केलं का ते? हे पैसे सगळे केले.
सगळ्या चेक करले.
मग काही तुलटीमध्ये काही बाजूला ठेवली का असे?
नाही, नाही.
नाही, मला काय आम्ही यायचं कधी
माहिती आहे ना.
काय त्रुटीवर सगळे
साहेब राहणार कधी? आम्ही यायचं
2 दिवस लेट होती बघा.
आम्हाला
आम्हाला 2 दिवस लेट सांगा, पण कामं काय केलं बघा साहेब.
उद्या एकदा कोणाला पाठवा, उद्या मी सांगतो.
हा.
उद्या साहेबाला तू द्या.
कसं म्हणजे आम्हाला बी कामं पडे घरी चांगलं वाटत नाही.